हे बघा, तुम्हाला मी सगळ्याला एक विनंती करणार आहे की आता अनेक प्रश्नाची चर्चा सुरू झाली आहे. आता ज्या पद्धतीचं या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे, ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो. आणि नुकसान जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर भरून काढणं शक्यच नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी तापमान वाढल्यामुळं आणि कधी गारपीट झाल्यामुळं, कधी थंडी वाढल्यामुळं, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे बावीस दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत. आणि मग हे जर थांबवायचं असेल तर मी आज धाराशिवमध्ये मुद्दाम का आलो, तर इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक चांगली गोष्ट केलेली आहे. एक मोठं ड्राईव्ह झाडं लावायचं जे केलेलं आहे, हे आता सण झाल्यासारखं झालेलं आहे. परंतु हे सातत्य टिकवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करावी म्हणून मी आलो होतो. त्यांनी प्रचंड सकारात्मक या गोष्टीवर त्यांनी चर्चा केली. आणि आता धाराशिव जिल्ह्यामध्ये एक टक्का फक्त हे आहे वृक्ष आहेत, तेहतीस टक्के वृक्ष असल्याशिवाय आपलं प वातावरणाचा समतोल राहू शकत नाही. तेहतीस टक्केच्या ऐवजी एक टक्का जर असेल तर कसं काय शक्य राहणार आहे? आणि म्हणून हे जिल्हा जर वाचवायचा असेल, लातूर, उस्मानाबाद, बीड तीन जिल्ह्यामध्ये हे एक टक्का, अर्धा टक्का, दीड टक्काच्या आत वनीकरण आहे, हे वाढवावं लागणार आहे. आणि हे वाढवण्यासाठी
संक संकट येणार आहे, सवय करावी लागेल म्हणताय, मात्र शेतकऱ्यावरल्या संकटात सरकारकडनं मदत होत नाहीये, सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडतं, हा वारंवार आरोप होता.
हा
आपण शेतकरी नेते.
नाही नाही मी शेतकरी नेता आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगलालोय, सावध सावध ऐका पुढच्या हाका.
सवय लागेपर्यंत द्यावे लागेल ना मग.
संकट एवढे मोठे आहेत, या संकटामध्ये सर्वस्व झालेलं नुकसान कधीही भरून निघण्याची शक्यता नाही. तात्पुरतं उभं राहण्यापुरतं सरकार देऊ शकतं, संपूर्ण काही देऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणूनच तुम्हाला मी म्हणालोय की हे संकट येऊ द्यायचे जर नसतील तर त्याच्यावर आपल्याला उत्तर शोधावं लागणार आहे.
भाई पाशाभाई यांना आम्ही असं बघितलेलं की शेतकऱ्यांसाठी त्यांनी पोटतिडकीनं आंदोलन केलेलं आहे, सरकारला त्यांनी वेळोवेळी धारेवर धरले, मग ते स्वतःच सरकार असलं तरी ते काळजी करत नव्हते.
लढताना नेता हा
मागच्या काही दिवसात पाशा पटेलांना असं काय झालं की ते सरकारच्या बाजूनं सुद्धा ते सांगतायत?
बदल बदल का दिसतोय?
मी सरकारच्या बाजूनं बोलतोय असं तुमचं माझ्यावर आरोप आहे. मी खऱ्या अर्थानं शेतीवर येणारं संकट लोकाला सांगण्यामध्ये मी प्रयत्न करतोय, अभ्यास करतोय आणि ते काम करतोय. आणि म्हणून हे जर संकट जर आले नाही तरच आपण सगळे वाचणार, तुम्ही काय आणि मी काय. मग तुमची माझी पुढची पिढी पृथ्वीवर टिकवायची असेल, शेती टिकवायची असेल, आता तुम्हाला सांगतो मी, मोकळी शेती होणेच नाही, आच्छादित शेतीशिवाय आता शेती होणे नाही.
भाई, हे संकट पूर्वी पण होती ना, ज्यावेळेस तुम्ही विरोधात होता.
नाही नाही ते सं नैसर्गिक संकट आहेत, तो एक लॉंग टर्म त्याचा आहे. मात्र आपण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहात. निवडणुकीच्या भाषणात तुम्ही तुमचंच वक्तव्य की पंधरा दिवसात सोयाबीनचे भाव वाढतील, मोदी कुठले धोरण आणताय करताय, वेगवेगळे वक्तव्य तुम्ही केली, पण तसं काहीच झालं नाही.
बराच कालावधी गेलाय ते आता घोषणेला तुमच्या.
नाही, ऐकून घ्या, मी हे कधी बोललोय? मी दोन हजार अठरामध्ये सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? दोन हजार अठरामध्ये अठराशे रुपये सोयाबीनचा भाव होता. मी त्या काळात शेतकऱ्याला सांगितलं होतं, सोयाबीन विकू नका, सोयाबीन चार हजार होणार आहे. बरोबर आहे. आता गंमत अशी झाली, मी अठराला बोललो होतो आणि त्यावेळेस मी करून दाखवलं. गंमत कशी झाली की मी जे काही अठराला मी कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष झाल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर मी जे काही प्रेझेंटेशन दिलं, ते प्रेझेंटेशन दिल्यानंतर त्या प्रेझेंटेशनची अंमलबजावणी भारत सरकारने केली आणि सोयाबीन वाढत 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 अकरा हजार रुपयापर्यंत गेलं. परंतु सोयाबीन ज्यावेळेस अकरा हजार झालं त्यावेळेस देशातले पोल्ट्री व्यवसाय पूर्णपणे ठप्प झालं. मग त्यावेळेस लक्षात आलं की सोयाबीन खरेदी करणारा सगळ्यात मोठा ग्राहक कोण आहे? का तर सोयाबीनच्या बाबतीत जर आपण बोलायचं जर झालं तर आपण आपल्या देशामध्ये नव्वद लाख मेट्रिक टन सोयाबीनची पेंड तयार होती. सोयाबीनचा भाव हे तेलावर अवलंबून नाही तर पेंडीवर अवलंबून आहे. नव्वद लाख मेट्रिक टन पेंड तयार होती, साठ लाख मेट्रिक टन पेंड ही पोल्ट्रीला जाते, दहा लाख मेट्रिक टन ही पशुधनाला जाते, वीस लाख मेट्रिक टन पेंड ही शिल्लक राहते. आणि ही शिल्लक राहिलेली पेंड ज्या ज्या वर्षी आपण निर्यात करू शकतो त्या त्यावेळेस सोयाबीनचा भाव चढ राहते. आणि ही वीस लाख मेट्रिक टन पेंड जर आपण निर्यात करू शकलो नाही तर सोयाबीनचे भाव पडलेले असतात. गेल्या दो गेल्या वर्षापासून सोयाबीनचे भाव प्रचंड पडलेले आहेत. त्याचं सगळ्यात मोठं कारण जर काही असेल तर नवीन आलेलं सोयाबीनमध्ये संकट. ते संकट कुठलं आलेलं आहे की आत्तापर्यंत एक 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 एकच सेकंड आहे, मी चांगला लावतो तुम्हाला, मी तेच सांगतो, मी सगळ्या प्रश्नाची उत्तर देतो तुमच्यात, मी अजिबात काळजी करू नका.
हे भाव हे भाव समाधानकारक.
आत्ता हे सोयाबीनच्या दराच्या समोर जे संकट आलेलं आहे त्याचं कारण असं आहे, वीस लाख मेट्रिक टन एक्सेस जी पेंड आहे ती पेंड आपण विकायची, अशा विकल्याशिवाय सोयाबीनचे भाव वाढले नसते, हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे. परंतु गेल्या दोन वर्षामध्ये एक चमत्कार झाला आहे. आपल्या देशाने एक निर्णय केला आहे की मक्यापासून इथेनॉल निर्मिती. गेल्या वर्षी आणि या वर्षी वीस लाख मेट्रिक टन पेंड ही मक्याची एक्स्ट्रा आलेली आहे. वीस लाख सोयाबीनची आणि वीस लाख मक्याची, चाळीस लाख पेंड एक्सेस झाली. आता बाजारामध्ये जर समजा पेंड खरेदी करायला जर ग्राहक आला तर चौदा रुपये किलो हे मक्याची पेंड आहे, आठ रुपये किलो हे तांदळाची पेंड आहे आणि बेचाळीस रुपये किलो हे सोयाबीनची पेंड आहे. आणि मग चौदा रुपयाची पेंड मिळत असताना कोण बेचाळीस रुपयाचं घेणार नाही. मग आता करावं लागणार आहे काय? आता ह्या सगळ्या गोष्टीचं जर समाधानकारक उत्तर जर शोधावं लागेल तर एकच आहे की जोपर्यंत सोयाबीनची पेंड निर्यात करण्यासाठी आम्ही अनुदान देणार नाही तोपर्यंत सोयाबीनचे भाव वाढणं शक्य नाही, ही अशी आत्ता पण माझी माहिती आहे. सगळ्यात
पाशाबाई
पाशाबाई,
शेतकऱ्यांनी काय
पाशाबाई बा ठीक आहे.
विधानसभा
करावं एवढं सांगा.
सोया सोयाबीन.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही हीच मांडणी केली होती. तुम्ही दोन हजार अठरा अकराचं जरी सांगत असलात तरी दोन हजार चोवीसच्या विधानसभा प्रचारामध्ये परांड्याच्या सभेत जाहीर व्यासपीठावरून तुम्ही हीच मांडणी केलेली होती, मात्र त्यानंतरही.